आई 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 तू ते ते तेच ते गोष्ट घडी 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 काऊन करून राहिली आई? आता म्हटलं ना रात्री आपलं बोलणं झालं ना रात्री, आता कर ना मग तसं.
अरे सर कन्फ्युजन कन्फ्युजन वाटून राहिलं मध्ये. घरी करावं एक मन होते घरी करा, मग एक मन होते अजून नदीवर जावा. हा तर तू सांग बा आता काय करावं, आता घरीच करावं का नदीवर जावं? हं?
आई तू तुझे दिमाग कायले फिरवतो तू? रात्री आपलं बोलणं झालं ना, हा, घरीच कर म्हणून. आपण गणपती बाप्पा आणले ना मातीचे, घरी केलं ना तर तेच आहे, नदीवरही केलं तर तेच आहे. आता तुझ्या हिशोबानं पाय तू, तुला घरी करायचं आहे का नदीवर करायचं आहे? आम्ही गावातला गणपती घेऊन तर आम्ही चाललोच नदीवर.
गौरी काय म्हणतो तू, आपणही जावं काय नदीवर का घरीच करून घ्यावा आपण? हं, आता लय लोक आता घरीच करून राहिले ना, जे मातीचे गणपती आणतात आणि बस घरीच विसर्जन करून टाकतात. तर काय आता नदीवर जात बसाव? हं? आई मला तर वाटतं आपण घरीच करा, कारण की हे सगळे जातील ना गावातला गणपती घेऊन जातील, तर हे तर गावातलाच गणपती गणपती विसर्जन करतील. मग आपला गणपती आपला गणपती का बाबा एकटेच करतील का मग? एवढ्या मोठ्या पाण्यात एकटेच जातील का? त्याच्यापेक्षा आपण बाबा तुम्ही ना मी आराध्या आपण घरीच करून टाकू. येले जाऊ द्या, येले नदीवर जाते ते तर, अशी म्हणतो बा मी. तेच तर तोच विचार मी करून राहिली गौरी. नदीवर गेलो ना तर रिक्षी काम आहे फालतू, आता ह्या वर्षी पाणी आलं जास्त, फालतू अंदर गिंदर पाय गी फसला, अशा लय घटना झाल्या ना, अशा लय घटना झाल्या. त्याच्या यानं कनी आता सरकार बी म्हणते घरचा गणपती घरीच विसर्जन करा.
तर मग घरी करा ना आई, घरीच करा तुम्ही ganpati visarjan आपला घरीच करून घ्या. कायले एवढ्या दूर टंगत टंगत येता जाता आणि तिथं करता, घरीच करून घ्या मग त्याच्यापेक्षा. आता जाऊ का मी? झालं काय झालं काय भेटलं का तुले समाधान भेटलं काय? का जाऊ मी का थांबू अजून काही बोलतो?
नाही आता जाय आता तू, आता करतो आम्ही घरीच करून घेतो. आणि तू बी जाशील ना तर पाहिजा बापा, जास्त खोल पाण्यात जा जा नको. हम्म बरोबर सांभाळून. लय घटना अशा ऐकू येते दरवर्षी गणपती विसर्जनात म्हणा, आपलं देवी विसर्जनात अशा घटना ऐकू येते का गणपती विसर्जन करायला गेले डुबले, असं तशा घटना ऐकू येते बापा. त्याच्या यानं आता घरी विस घरचा गणपती मातीचे घ्या आणि घरी विसर्जन करा असं म्हटल्या जाते. हम्म तर सांभाळून पाहिजा. हा
आम्ही पोहणारे हवं आई सगळे, आम्हाला काही होत नाही. आम्ही सगळे जे अंदर जाऊ का नाही गणपती बाप्पा ठेवाले तर आम्ही सगळे पोहणारे आहो. तर तू घाबरूच नको तू, आम्ही बरोबर ganpati visarjan करून घरी येतो. आपला गणपती करून टाका तुम्ही, बाबा आहे तुम्ही दोघ तिघी घ्या, करून टाका विसर्जन घरच्या घरी.
ठीक आहे मग आम्ही घरच्या घरीच करून घेतो. गौरी घे मग आता आपलं आता आता आरती गिरती करून घेऊ आणि शिदोरे गिवान गणपती बाप्पासाठी जेवण गिवण आपण जे काही सगळं बनवलं ना एका ताटामध्ये मस्त ताट थाली इथं वाढून ठेव इथं मस्त आरती करून घेऊ पहिली इथं, मग अंगणात नेऊ तिथं आरती करून घेऊ आणि बस आपल्या टपमध्ये शिरून देऊ मस्त. हं? हो आई मी शिदोरी बांधतो बाप्पासाठी.
अ माता माय कुठं चालली?
माता माय माता माय होय तर लागा ना पाया, या लागा माय पाया, देतो तुम्हाला आशीर्वाद.
कवाल्या नको करू जास्तीची. कुठं चालली म्हणतो? हं सकाळचं थैला घेऊन कुठं चालली?
मी चालली सामान सुमान आणायला चालली मी. बेसनाचे लाडू बनवायचे आहे मला, माहित नाही का रात्री सांगितलं ना तुम्हाला का मला आज पुऱ्या गावामध्ये बेसनाचे लाडू वाटायचे आहे म्हणून, तर त्याचे सामान आणायला चालली मी. बेसन, साखर, इलायची, खोबरं किस सगळं.
ते एवढं मनावर घेतलं का तुला? ते नाही वाटले तरी चालते का? एवढं ये तास पाणी नाही चाललं, तासान पाणी नाही चाललं एवढं का तुला वाटलंच पाहिजे. जाऊ दे, आता गणपती विसर्जन करायचं आहे आपला, ते सोडून तू हेच काम करायला लागली का आता? आता गणपती विसर्जन कधी करतो मग? हं
करू ना गणपती विसर्जन बी करू, घरीच करायचं आहे ना, जाते कुठं. आता मी हे सामान आणू द्या पहिले मला, सकाळ वकाळ घेऊन येतो, मग गणपती विसर्जन करू आणि मग मी मग बनवून लागन लड्डू पड्डू.
काही करतो तर दहा वाजता निघून राहिला गावातला गणपती आणि त्याच ट्रॅक्टरमध्ये आपण आपला गणपती घेऊन जाऊ म्हणतो. तर म्हणून म्हणतो पटपट कर, तुला काय करायचं आहे, फुलोरा बांधायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे, सण करायचा आहे, काय करायचं आहे, पटपट कर. आताच कुठं चालली आता? आता मग मग चालली जातो, मग घेऊन येतो, नाही तर मी चाललो जाईन, मी आयते घेऊन येईन, आयते बेसनाचे लड्डू घेऊन येईन, वाटून देजो.
अ नाही नाही आयते गीते नाही बापा, मी मा हातानच बनवतो. एक किलो बेसनाचे लड्डू तर किती सारे बनते ना, आयते केवढे की पुलिशे पुरणार बी नाही सारायले, किती खाण्यात बसान तुम्ही, पुऱ्या गावामध्ये वाटायचे आहे. आता मी माझ्या जुबानवर कम कायम हाव, आणि मी ना म्हणली मोठ्या ठणक्यानं तर मी करतो ते, हं? करून दाखवतो.
तर मग जातो ते सामान सुमान मग घेऊन येतो. पहिले आता गणपती विसर्जनाची तयारी कर, दहा वाजता गावातून निघायचं आहे, त्याच ट्रॅक्टरात आपण चाललो जाऊ म्हणतो. दोन घंट्यात विसर्जन करून येतो, मग चालली जातो ना. काय आणायचं आहे ते त्याच्यापेक्षा बेबीबाईच्या दुकानात तर भेटन, तिथून घेऊन घे. कायले जातो एवढ्या दूर टंगत टंगत?
नाही नाही बापा, बेबीबाईच्या दुकानातून नाही घेत, डिलिव्हरी झाली त्याच्या घरी, त्याच्या दुकानातून नाही बापा, ते मी आणतो बरोबर दुकानातून, शहरातल्याच दुकानातून आणतो, तिथूनच बरोबर राहील, सगळं सामान एकखट्टे भेटून जाते. बेबीबाईच्या दुकानात हे राहते तर ते नाही राहत, हे राहते तर हे नाही राहत.
हो तर सांगतो ना तुले, विसर्जनाच्या नंतर चालली जातो तू, घेऊन येतो काय आणायचं आहे ते. पहिले तू विसर्जनाची तयारी कर, बाप्पासाठी फुलोरा शिदोरी जे काही करायचं आहे, बांधायचं आहे, पटपट कर. दहा वाजता गावातला गणपती निघते, त्याच ट्रॅक्टरात आपण चाललो जाऊ. आता ते कॅन्सल कर, तिकडे जाणं मग जात बसजो. हे पहिले गणपतीची तयारी कर विसर्जनाची. हो सांगतो तसं ऐक तू.
तर असं म्हणता काय तर ठीक आहे, मग मग चालली जाईल, नाही तर घरीच करावं काय विसर्जन. मग काय दे अजून नदीवर ट्रॅक्टर मध्ये घेऊन जावा, घरीच करून टाकू, बात तर होते अर्ध्या घंट्यात. हं?
नाही नाही ते घरी नाही परवडत. फुलं हार हे ते लय सगळं निघते, अजून ते शिरवाले सगळं शिरवाले अजून नदीत जावाच लागन. त्याच्यापेक्षा आपले गणपती बाप्पा घेऊन, आपले गणपती बाप्पा मातीच्या आईनं नदीतही नेलं तर बरोबर बसून देता येते आणि नदीतच आपलं ते सगळं सामान फुलं फालं सगळं विसर्जन करता येते. ते नदीवर बरं पडते, ते घरी नाही परवडत. पाहिलं म्या घरचे विसर्जन पाहिले म्या, काय घरी विसर्जन करतेत ना मग ते पाणी माती कुठं टाकू कुठं फेकू असे हिंडतेत, मग ते आपल्याला नाही पटत. मले नदीवर चाल चुपचाप, तिथंच करून टाकून बस, मस्त मनोभावे एकदम.
हा बरं ठीक आहे, तुमच्या मतानं घरीच तिथं घरी म्हणतो आपलं नदीवरच चाललं जाऊ. मी मग चालली जाईन ते लड्डू फड्डू मग वाटन. चला आता विसर्जन करून घेऊ बापा गणपती बाप्पा. चला चला बरं.
ए शांता शांते घे ना घे ना आरती गिरती करा ना तू बी. हा सुनबाई तू बी. अरे ते लेकरू तर लेकरू तुम्ही बी हा तोंड लटकून बसले. आता गणपती बाप्पा दरवर्षी येते, दरवर्षी जाय जाते आणि दहा दिवस राहते, एवढं तोंड लटकायचे ते लेकरू तुम्ही बी. घे शांते घे तिले आवर सुनबाई घ्या तिले. शांते घे आरती गिरती करा करा आरती गिरती.
हो हो गोल्याचे बाबा, दहा दिवस केवढं साजरं लागते नाही, एकदम रमणूक. ज्या दिवशी गणपती बाप्पा येते त्या दिवशी किती साजरं लागते, हा किती धूमधडाक्यानं स्वागत करतो, पण जाते त्या दिवशी कसं तरी वाटते बापा. आता दहा दिवस आठवण येईन अजून. हं?
आता खुशीनं विदा करा आता. आणि जेवढ्या खुशीनं आपण आणतो पूजा करतो तेवढ्याच खुशीनं विदाही करतो. हा करा लागते. दहा दिवसासाठी ते आले होते धर्तीवर, दहा दिवसासाठी. आता त्याले तर त्याच्या घरी जाणंच आहे. हा हमेशासाठी आपल्या धर्तीवर राहतील का ते? दहा दिवसासाठी आले होते, पूजा केली, झालं, जे फळ भेटायचं भेटलं आपल्याला. आता खुशीनं विदा करा त्याले मस्त, लढून नको. हं?
हो खुशीनं विदा तर करतोच.
आणि असं म्हणा पुढच्या वर्षी अजून समृद्धी घेऊन या गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या आणि अजून सम- समृद्धी संपत्ती आरोग्य घेऊन या असं म्हणा.
हो हो. अ बाई आराध्या अलग हो मा, आता आपण गणपती बाप्पाची आरती करू. हं? मग गणपती बाप्पा त्याच्या घरी जाते, त्याच्या आईपाशी जाते, त्याच्या बाबापाशी जाते. अलग होय, सोडून दे त्याला, धरू नाही सोड. घरीच आहे बाई, घरीच आहे गणपती बाप्पा, कुठं नाही जात.
आराध्या माझी गोष्ट ऐक, आबाजीची गोष्ट ऐकशील ना? हं? आबाजीची गोष्ट ऐकशील का नाही ऐकशील बोल आराध्या.
गणपती बाप्पाने पाण्यात टाकून देता, पाण्यात नाही टाकू गणपती बाप्पाने, घरात घेऊन चाला गणपती बाप्पाने घरात, बाहेर नाही ठेवू, पाण्यात नाही टाकू, कुठं नाही टाकू गणपती बाप्पाने.
नाही नाही तू तू आराध्या आपण आपण गणपती बाप्पाला आंघोळ करून देऊ. हं? तू कशी आंघोळ करतो, मम्मी तुला आंघोळ करून देते, तसं आपण गणपती बाप्पाला आंघोळ करून देऊ. मग गणपती बाप्पा छान छान कपडे घालून, हं? मग गणपती बाप्पा छान छान जेवण करून आपण पहिले आंघोळ करून देऊ. चला गणपती बाप्पाला मस्त आंघोळ करून देऊ आपण. आ, करून द्यायचं का नाही आंघोळ? हं? हो मस्त आंघोळ करून देऊ गणपती बाप्पाची. चला अलग होय आता, चल होय उभी उभी होय, आई जवळ जाय. आता आरती करून घेऊ, आरती करू आणि मग मस्त आंघोळ करून देऊ. हं?
पाय शांती, कसं समजावं लागते लेकराले, नाही तर अलग होय व, अलग होय व, ए, ए, करून राहिली तिथं. पण समजावून सांगत नाही बरोबर, असं समजावं लागते, समजली का नाही?
हो बापा, तुम्ही हुशार निघते. वा आता आलं, पकडा आरती, आरती करून घेऊ. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देवी जय देवी जय मंगल मूर्ती, दर्शन मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित कुमरा कुमकुम केशरा, हिरे जळित मुकुट शोभतो बरा, दास रामाचा वाट पाहे सजना, संकटे पावावे निर्गुण रक्षावे सरंगना, जय देवी जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार, गणपतीला दुर्वाचा हार. मोरया रे बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा. थोडं थोडं बोलायचे बाबा, थोडा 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 सोडा. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, सुख समृद्धी धन दौलत सगळं घेऊन या गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. हा चला मग आता निघाव काय सरपंच भाऊ, झाली पुरी तयारी, आता निघाव आता नाही काय? चल रे विजय, कर सुरू, घे रिव्हर्स, रिव्हर्स गेअर घे. तर दहा वाजताचा आपण टाइम घेतला होता, टाइम आले मुकू नाही, घे रिव्हर्स गेअर, चला. हा हो चला, घे रे विजय, घे रिव्हर्स गेअर, चला. दहा वाजता म्हणलो, दहा वाजता निघू आपण गावातून. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आमाय चालले का? थांबचा, आम्ही बी येतो, आमचा बी गणपती बाप्पा आहे.
काय एकाच ट्रॅक्टरात नेता काय बा पुऱ्या गावाचे गणपती आपले आपले न्या. आम्ही तर सगळे ना एकाच ट्रॅक्टरात आणले, आता तुमचा राहिलाच होता काय?
अय सीताराम भाऊ, आता चांगल्या कामाले कायले तोंड खुलवतो माय. हा तू यायचा गणपती तू त्याच ट्रॅक्टरात घेतला, साराईचे गणपती त्याच ट्रॅक्टरात घेतले, आणि माझ वेळेस काऊन तुला येऊन राहिलं काय? का साराईचे म्हणून राहिला? माझ एकट्या गणपती बाप्पा येईन तर काय ट्रॅक्टर उलटून जाईन काय?
अ बाई बाई, जराशी तोंड सांभाळून बोल, गाडी घोडीचं काम आहे, गणपती बाप्पा चालले गावाले, काहीच काही बोलू नको अनाप शनाप काहीतरी.
तू कसा म्हणून राहिला मग? साराईचे आपले आपले न्या, साराईचे गणपती एका ट्रॅक्टरात घेतले आणि मी मा घेऊन जाऊ काय? मा नाही का हक त्या ट्रॅक्टरात येवाचा? आता एकटीच काय चालत जाऊ मी? आता थांबा जराशी, माई आरती व्हायची आहे, दहा मिनिटात मी आरती करतो ना येतो.
हो मुन्नी, तू ना तर गणपती नाही बसवला म्हणे काय ना, आ, आता कोणता गणपती आणला तू वेळेवर? हं?
हो तर मी ना मातीचा गणपती नाही बसवली, पण जो मा घरी हमेशा वर्षभर राहते त्या गणपतीची मी विराजमान केलं, त्या गणपती बाप्पाले त्याची पूजा केली. आणि आता दहाव्या दिवशी मी त्याले नदीतून धुवून आणतो फक्त, काही मी शिरवत नाही, विसर्जन करत नाही मी. बाकी जो कलश आहे, जे हार आहे, फुलं आहे ते मी विसर्जित करतो आणि हे गणपती मी धुवून आणतो पाच वेळा डुबकी मारून.
असं असं आहे काय? मग एकटी चालली जाय ना. आ, दोघं जण नवरा बायको आहे ना तुम्ही, चालले जा ना घेऊन ये डुबकी मारून. काय ट्रॅक्टराचीच काय नवाई आली का तुले? काय चुटूक आलं ट्रॅक्टराचं?
आता एकटे गेल्यापेक्षा म्हणतो ट्रॅक्टरामध्ये चालले सगळे गणपती बाप्पा, मग मी बी येऊन जातो, कल्लीचे बाबा बी येऊन जाते, आम्ही दोघंच. आता ट्रॅक्टरातच नाही येत आम्ही, फक्त आमचे गणपती बाप्पा बसवा ट्रॅक्टरामध्ये, आम्ही बी येऊनच जातो. हा अशी म्हणतो, नाही तर का आम्ही जाऊ नाही शकत काही एकटे?
हे पहा, एक गाव एक गणपती. हम्म ह्या वर्षी हे नाटक चालवलं, पुढच्या वर्षी हे नाटक चाललं नाही पाहिजे. एक गाव एक गणपती. तुम्ही सगळे काय म्हटलं होतं, आमचे आमचे घरचे गणपती, गावात तर एकच आहे. मग तुम्ही तुमचे गणपती तुमच्या रीतीनं विसर्जन करा. गावातल्या गणपती संघ काहून तुम्ही तुमच्या गणपतीला विसर्जन करून राहिले म्हणतो.
पण सरपंच भाऊ तुमचा इथं गणपती ट्रॅक्टरातच आहे. ह्याच आम्हाला सांगतात पहिले स्वतःवर नियम लागू करा आणि मग दुसऱ्यावर नियम थोपवा.
हो, माई बी चूक झाली. या वर्षी मी बी गणपती बसवलं, पुढच्या वर्षीपासून मी गणपती बसवणारच नाही मा घरी. आता ह्या वर्षी कमलानं कमलानं जबरदस्ती केली आणि आमच्या घरी लग्न आहे म्हणून हे एकच वर्ष आम्ही बसवत होतो, आम्ही दरवर्षी नाही बसवणार आहोत.
असं असं आहे काय? मग पुढच्या वर्षी अजून मनान बसवतो. आता काही बी काही बी बोलला तर चालून जाते म्हणत असन, कोण म्हणत असन पुढच्या वर्षी काय कोणाला आठवण राहते नाही काय? हा हुशार समजता काय? आम्ही बी हुशार आहोत गावकरी बी.
आता पुढच्या वर्षीपासून ज्याले बसवाचा आहे बसवा, आपले आपले गणपती विसर्जन करा आणि गावच्या गणपती सगळे सामील राहा, सहभागी राहा. गावचा गणपती विसर्जन करायला सगळे सहभागी राहा आणि नाही तर गणपती बसू नका तुम्ही घरोघरी. आपल्या गावात फक्त एक गणपती. तुम्हाला काय करायचं आहे, काय मागायचं आहे गावातल्या गणपतीले मागा बस.
सरपंच भाऊ हे पा, आमचे कनी पाच पाच वर्ष कबुलले होते, आता पाच पाच वर्ष उद्या पुरे, मग आम्ही नाही बसवत. आमचंही तसंच आहे बा, आम्ही पाच वर्ष कबुललो होतो, आज पाच वर्ष बसवन म्हणलं तर पाच वर्ष बसवतो बा आम्ही बी, नंतर मग पाहू.
हा बरं, दहा वाजता आपला गणपती निघणार होता, टाइम झाला. मुन्नीबाई तुम्हाला गणपती आणायचा आहे तर पाच मिनिटात आणा आणि चला, पाच मिनिटाच्या वर उशीर झाला, आम्ही इथून ट्रॅक्टर हालू बस.
नाही नाही, माझी आरती व्हायची आहे, दहा मिनिट थांबा, मी पाच मिनिटात आरती करतो आणि पाच मिनिटात इथं येतो.
बरं या.
रमेश, अय, पोरं हो.